शुभ दिवस. चक्कर येण्याची कारणे काय आहेत याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तेव्हा चक्कर येण्याचं कारण बरीचशी मंडळी म्हणतात की चक्कर आली म्हणजे बी पी वाढला असेल किंवा कमी झालं असेल, तर तसं काही नसून बी पी वाढल्याची पुष्कळ कारणे आहेत, हे लक्षात आपण घेणे अत्यंत गरजेचं आहे. तर ते कारणे कोणती, चक्कर येण्याची कारणे कोणते, तर आपण थोडक्यात ते जाणून घेऊया. कानाच्या आतील कानाच्या आतील समस्या, बी पी पी व्ही संक्रमण हे एक प्रमुख कारण आहे बघा, चक्कर येण्याचं प्रमुख कारण आहे. रक्ताभिसरणामध्ये अडथळा येणे आणि रक्त बी पी कमी होणे हे दुसरं कारण आहे, चक्कर येण्याचं हे दुसरं कारण आहे. जेवण जर कधी तुमचं चुकलं तरी देखील तुमचा बी पी लो होतो, कमी होतो आणि चक्कर यायला लागते. शरीरातील पाण्याची कमतरता हे एक चक्कर येण्याचं कारण असू शकतं. तेव्हा मायग्रेन नावाचा आजार, रक्तदाब आणि अँटी डिप्रेशन्स यासारख्या औषधांचा दुष्परिणाम यामुळे सुद्धा आपल्याला चक्कर येण्याची शक्यता असते. आता मानसिक ताणतणाव, टेन्शन, स्ट्रेस याने देखील आपल्याला चक्कर येण्याची शक्यता असते. तसेच चिंता, एन्झायटी, चिंता. चक्कर येण्याची पुष्कळ कारणे असली तरी कुठल्या कारणामुळे चक्कर येते आपल्याला हे फार महत्त्वाचं असतं बघा, त्याचा मूळ शोधला पाहिजे. कधी कधी काय होतं, गर्भावस्थेत गर्भाशयाचा रक्तवाहिन्यावर दाब पडतो आणि चक्कर येते, मळमळ होते. मेंदूच्या समस्या असेल, मग स्ट्रोक असेल किंवा ट्यूमर असेल, यामुळे सुद्धा चक्कर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. गंभीर कारणे कुठली असतील तर मेंदूच्या समस्या म्हणजे स्ट्रोक किंवा ट्यूमर यामुळे येणारी चक्कर अतिशय गंभीर स्वरूपाचं कारण आहे बघा. तसेच डोके किंवा मान यांना दुखापत झालेली असते, यांना मार लागला असतो आणि जेव्हा भयंकर मार मार लागला असतो ना तेव्हा देखील त्या माणसाला भोवळ चक्कर येते, हे लक्षात ठेवा. हे देखील गंभीर स्वरूपाचं कारण आहे.
तेव्हा चक्कर येण्याचं कारण हे अनेक आहेत, पण नेमकी चक्कर कशामुळे येते, काय येते हे शोधणं म्हणजेच ते मूळ आजाराचं मूळ आहे. चक्कर येण्याची कारणे अनेक असतील, पण ती चक्कर का येते हे त्या आजाराचं मूळ आहे, निदान आहे आणि ते निदान झालं पाहिजे. होणं अत्यंत गरजेचं आहे. ते निदान होणं अत्यंत गरजेचं आहे. या धकाधकीच्या जीवनामध्ये माणूस, व्यक्ती काय करतात, नको असलेल्या आहार घेतात आणि जो आहार शरीराला हवा आहे तो मात्र टाळतात. तेव्हा हे चुकीचं आहे. सकस आणि पोषक आहार आपण घेतला पाहिजे, तरच आपण वेगवेगळ्या आजारांना, भयानक आजारांना गंभीर ठेवू शकतो. तेव्हा चक्कर येत असताना तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या. नेमकी चक्कर येते कशामुळे या त्याचे टेस्ट होणे अत्यंत गरजेचं आहे. काय होतंय बघा, ब्लड ब्लडमध्ये शुगर तुमची वाढलेली असेल किंवा रक्तदाब वाढलेला असेल, असे कितीतरी कारणं आहेत की जी चक्कर येण्याला कारणीभूत ठरतात. तेव्हा पाणी भरपूर प्यायचं, जेवण हे वेळेवर करायचं, रक्तवाहिन्यामधील अडथळा होऊ द्यायचा नाही, त्याची काळजी घ्यायची. मायग्रेशन असेल, मायग्रेन असेल तर त्याच्यावर उपचार करायचा. तेव्हा आता मी इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास पुढील भागात माहिती घेऊया. तुर्तास धन्यवाद.